स्वप्नात महादेवांचे दर्शन झाले या गोष्टी दिसणे शुभ संकेत. ऐका नेमका अर्थ काय? स्वप्नात देवाचे दर्शन किंवा दृष्टांत होणे शुभ संकेत मानला जातो. स्वप्नांमुळे अनेक गोष्टी साध्य होतात असे मानले जाते. महाशिवरात्रीला काही गोष्टी स्वप्नात दिसल्यास त्याचे संकेत काय असतात ते आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. प्रत्येक महिन्यात शिवरात्री व्रत असते, पण माघ महिन्यात शिवरात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे. या दिवशी महादेवांचे विशेष पूजन केले जाते. महाशिवरात्रीला शिवतत्व सर्वाधिक प्रमाणात पृथ्वीवर असते, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व कैक पटीने वाढते असे मानतात. देवाने काहीतरी दृष्टांत द्यावा, निर्गुण निराकार देवाचे सगुण साकार रूपात दर्शन व्हावे असे अनेकांची इच्छा असते. त्यासाठी अनेक साधना केल्या जातात, परंतु महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी स्वप्नात महादेवांचे किंवा महादेवांच्या काही प्रतीकांचे दर्शन होणे याचा नेमका अर्थ काय होऊ शकतो जाणून घेऊया. माणूस जीवन जगताना तो विविध प्रकारची स्वप्ने पाहत असतो. काही स्वप्न पूर्ण होतात तर काही अपूर्ण राहतात. स्वप्न ही माणसाला मिळालेली एक चमत्कारिक गोष्ट आहे. स्वप्न प्रश्न स्वप्नशास्त्रानुसार स्वप्ने पाहण्याचे अनेक फायदे असल्याचे सांगितले जाते. तसेच काही गोष्टी स्वप्नात का दिसतात, दिसल्या तर त्याचा अर्थ काय असतो, त्या गोष्टी कोणता संकेत देतात याचाही याचाही कयास लावला जातो. वास्तविक पाहता झोपेतील स्वप्ने अनेकदा आठवतही नाहीत. मात्र काही स्वप्ने अशी असतात की जी कायम स्मरणात राहतात. मात्र ध्येय, काहीतरी मिळवण्याची इच्छा, यशापर्यंतचा टप्पा यासह पाहिलेली स्वप्ने माणसाला प्रगतशील बनवतात, पुढे नेतात, जीवन समृद्ध करतात. ध्येय हे कर्म करण्याची प्रेरणा देते, तर स्वप्न हे त्याला बळकटी देण्याचे काम करते. स्वप्न पाहण्याचे अनेक फायदे आहेत. स्वप्नांमुळे मनाला उभारी मिळते, सकारात्मकता मिळते, ऊर्जा मिळते, आशावाद कायम जागृत राहतो, प्रेरणा मिळते, मनाला शांती मिळते, पुढे जाण्याची उर्मी मिळते, नवनिर्मितीची कल्पकता स्वप्नातून मिळते. माणूस साहस करतो, धाडस करतो, समृद्ध होतो असे मानले जाते. स्वप्नात शिवमंदिराचे दर्शन होणे. स्वप्नात शिवमंदिराच्या पायऱ्या चढत आहात असे दिसले तर याचा अर्थ जीवनात सुख समृद्धी, सुख शांती नांदेल आणि आर्थिक सुधारांचे संकेत आहेत. तसेच जर शिवमंदिर पाहत असाल तर याचा अर्थ कोणतीही अपूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकेल. जर कुटुंबासोबत शिवलिंगाची पूजा करताना दिसले तर तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतील. नोकरी आणि व्यवसायात चांगले यश मिळेल. स्वप्नात स्पर्श सर्प दिसणे. महाशिवरात्रीला स्वप्नात सर्प दिसला तर तो खूप शुभ, लाभदायक आणि आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. महादेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत.
आणि ते लवकरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील असा हा संकेत मानला जातो. तसेच तुम्ही काम करत असाल आणि एखादा साप तुमच्या मागे धावण्याचे स्वप्न पडले तर ते शुभ लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार असे स्वप्न भविष्यात तुमच्या आयुष्यात सकारात्मक काळ आणेल, कामाचे कौतुक होईल. स्वप्नात शिवाचे दर्शन होणे. स्वप्नशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी स्वप्नात शिवलिंग दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. स्वप्नात शिवलिंग पाहणे म्हणजे भगवान शिवाने तुमची पूजा स्वीकारली आहे आणि हे स्वप्न प्रगती आणि कीर्तीच्या प्राप्तीचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही स्वतः शिवलिंगावर दूध अर्पण करताना पाहिले तर याचा अर्थ भगवान भोलेनाथ प्रसन्न होऊन आशीर्वाद देत आहेत, मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तसेच तुम्हाला पांढरे शिवलिंग दिसत असेल तर याचा अर्थ तुमच्या जीवनात शांती येणार आहे, अचानक धनलाभ होणार आहे. स्वप्नात बेलपत्र, वृक्ष, नंदी, रुद्राक्ष दिसणे. महाशिवरात्रीला स्वप्नात रुद्राक्ष दिसल्यास ते खूप शुभ मानले जाते. महाशिवरात्रीला असे स्वप्न पडले तर याचा अर्थ तुमच्या जीवनातील त्रास दूर होणार आहे, प्रलंबित काम लवकरच पूर्ण होणार आहे असे सांगितले जाते. महाशिवरात्रीला स्वप्नात बेलपत्र किंवा बेलपत्राचे झाड दिसले तर ते शुभ मानले जाते. स्वप्नात बेलपत्र दिसणे म्हणजे तुमची आर्थिक समस्या दूर होणार आहे, तुमच्या सर्व समस्या संपणार आहेत असा संकेत मानला जातो. महाशिवरात्रीला स्वप्नात शिवलिंगावर अभिषेक करत असाल तर याचा अर्थ भगवान महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील. अशा व्यक्तीच्या सर्व अडचणी दूर होणार आहेत आणि त्यांच्या आयुष्यात आनंद येणार आहे. महाशिवरात्रीला स्वप्नात नंदी दिसल्यास ते शुभ स्वप्न मानले जाते. नंदी हे भगवान भोलेनाथांचे वाहन असून त्यांच्याशिवाय शिवपरिवार अपूर्ण मानला जातो. स्वप्नात नंदी दिसणे म्हणजे तुम्हाला शिवाचा आशीर्वाद आणि यश मिळणार आहे असे म्हटले जाते. तर मित्रांनो, तुम्हालाही जर महाशिवरात्रीच्या रात्री जर स्वप्नामध्ये हे जर शुभ संकेत जर दिसले तर या सगळ्या गोष्टी शुभ असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.